हे बघा, कसं असतं, काम करत असताना एक छत्रछाया आपल्याला लागते. इलेक्शन निवडून देण्याची ताकद ही आदरणीय पवार साहेबांकडे आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. याच्या आधी काँग्रेसमध्ये जे इलेक्शन पूर्वी होत होते, जेव्हा पवारसाहेब अग्रेसर होते काँग्रेसमध्ये, तेव्हा पवारसाहेबांचा वाटा त्याच्यामध्ये खूप मोठा होता. राष्ट्रवादीची निर्मिती झाल्यानंतर पवारसाहेबांनी अख्ख्या राज्यात दौरा केला आणि पवारसाहेबांकडे बघून, चिन्ह तर लोकांना माहीतसुद्धा नव्हतं, पवारसाहेबांकडे बघून लोकांनी मतदान दिलं आणि मतदान दिल्यानंतर सत्ता आली आणि सत्ता आल्यानंतर पवारसाहेबांनी या नवीन युवा चेहऱ्यांना त्यावेळेसच्या संधी दिली मंत्रिपदाची आणि ती संधी घेतल्यानंतर मग बारामती असेल, इतर ठिकाणी विकास हा झालेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. समजा साहेबांनी ताकद दिलीच नसती, साहेबांनी विजन दिलं नसतं, साहेबांनी निवडून दिलं नसतं, तर मग आपल्याला काहीच करता आलं नसतं. त्यामुळे आपण म्हणतो तसं की आपण मोठं होत असताना जेवढा वाटा आईचा असतो तेवढा वडिलाचा सुद्धा असतो. त्यामुळे सोयीच्या पद्धतीने यांचाच तेवढा वाटा दुसऱ्याचा नाही असं म्हणून चालत नाही. माझं उलट म्हणणं आहे की अजितदादांना मी जवळून बघितलेलं आहे. त्यांची जी स्टाईल होती ती स्टाईल सगळ्यांना पूर्वीची आपल्याला आवडत होती. दादांनी बोलत असताना खरं आहे ते स्वीकारून लोकांना सांगितलं असतं, हो त्यावेळेस असं असं काम आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही केलं, पण इथं कुठंतरी आमचे मतभेद आहेत आणि मतभेद असल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे. ही जी काही स्ट्रेट फॉरवर्डनेस आहे, आता ही जी अजितदादांची ओरिजिनल स्टाईल आहे ती आज दिसत नाही. जे काय झालं, जे नुकसान झालं ते पवार साहेबांमुळे झालं, पण जो फायदा झाला तो तरी कुठेतरी सांगा. आणि हेच ते सांगत नाहीत म्हणून लोकं त्यांच्यापासून दुरावली जात आहेत आणि हे येत्या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळेल.